श्रीरामपूर तालुक्यातील आदर्श गाव भैरवनाथच्या बिनविरोध लोकनियुक्त सरपंच दीपालीताई फरगडे यांना चौथा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ दीपालीताई फरगडे यांना लोकनेते खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ व साई अर्पण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार भाऊसाहेब वाकचौरे, प्रभावती घोगरे, रोहित वाकचौरे यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. लोकनेते खासदार भाऊसाहेब वाकचौरे मित्रमंडळ व साई अर्पण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्याकडून आदर्श सरपंच यासाठी प्रस्ताव मागवण्यात आलेले होते. आलेल्या प्रस्तावापैकी भरो भैरवनाथनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त बिनविरोध सरपंच आणि सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ दीपालीताई फरगडे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना आदर्श सरपंच पुरस्कारासाठी निवड करण्यात आले. भैरवनाथनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त बिनविरोध सरपंच आणि सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांनी केलेले कार्य हे अत्यंत चांगले असून आदर्श असे आहे. त्यामुळे या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी अशोक मामा थोरे, घुलेवाडी ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच जिजाबाई सातपुते, भैरवनाथनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच चंद्रभागा काळे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग लबडे, कांता शेळके, सीमा शिंदे, विमल थोरात, सुभाष शेळके, छाया थोरात, प्रदीप नरोडे, ऋत्वी नरोडे, सुनील शिंदे, विजय शिंदे, अण्णा पाटील फरगडे, श्रीराम फरगडे, मच्छिंद्र भवार, आयोजक सूरज शिंदे, प्रतीक गिरी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.